इच्छुक उमेदवार आहे त्यांना मी आवाहन करते पक्षाच्या वतीने की आजपर्यंत जसे आमदाराचा मुलगा आमदार होतोय, खासदाराचा मुलगा खासदार होतोय आणि आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलेलं आहे की आज राजकारणची जी परिस्थिती आहे, राष्ट्रवादी आणि BJP एक घरामध्ये बायको BJP ची आमदार आहे तो नवरा राष्ट्रवादीचे खा खासदार आहे, असे पूर्ण खेळी मांडलेली आहे, ज्याच्यामध्ये कुठे ना कुठे आपल्याला दिसतोय की आज आपला महाराष्ट्र पूर्ण अस्सी वर्ष शंभर वर्ष मागे आहे. आज लोकांचे मुद्दे कुठेही राहिलेले नाहीये. आपल्याला दिसतोय की आज शेतकरीपासून एक मोठा बिझनेसमॅन असो, एक स्टू एक विद्यार्थी असो, शिक्षक असो, कोणीही असो, सगळे परेशान आहे फक्त हे राजकारणी लोकांमुळे. ह्यांची जे ट्रेंड चालू आहे, तोडा फोडा आणि जोडा आणि फक्त खुर्चीचा जे राजकारण सुरू आहे, हे सगळी गोष्ट बघताना आणि सगळ्यांना माहिती आहे की मला पण तीन तीन वेळे जेलमध्ये टाकला, त्यानंतर मी आज राजकारणमध्ये आली नाही, तो मी राजकारणी नाही होती. त्याच्यासाठी आज नवीन पक्षाची नवीन पर्यायाची गरज आहे. जनताला पण मी आवाहन करते, मतदाता राजा जे आहे त्यांना पण मी आवाहन करते की फक्त हे मोठे मोठे लोकांना फक्त संधी देऊ नका, एकदा नवीन लोकांना, चांगले लोकांना संधी देऊन बघा. तुमचे नेता बदलणार तर मी तरी तुमचे मुद्दे बदलणार नाही, तो तुमचे नेता तेच, तुमचे मुद्दे तेच. आज कार्यकर्त्यांना फक्त खुर्चियां उचलना, झंडे उचलना, सतरंजी उचलना, फक्त तीन तीन पिढी तेच काम आहे. आणि ने, नेता लोकांच्या घरामध्ये जे पुढारी, स्थापित पुढारी लोकांच्या घरामध्ये आज तिसरी पिढी कार्यकर्त्यांचे आणि जनताचे समोर आहे. आता तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल की तुम्हाला हे सगळं जे आहे हे कुठे ना कुठेतरी संपवायचं आहे, आपले मुद्दे जे आहे ते संपवायचे आहे. आता आपण पुण्यामध्ये आपण बघू शकतो ट्रॅफिकची इतकी प्रॉ इतकी मोठी प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिक आहे, मेट्रो आज सुरू झालेली नाही, त्याच्यामुळे इतकी मोठी प्रॉब्लेम होत आहे, सगळे लोक फेस करत आहे. नाली, रस्ते, बिजली, पानी ये तो पूरे महाराष्ट्र की कॉमन प्रॉब्लम आहे, कॉमन, एकदम कॉमन, हर गली में हर रास्ते में है. पर जो बड़ी प्रॉब्लम है ट्रैफिक की, जमीनें खाना, जमीनें हिचकून घेना. आज मोठे मोठे राजकारणी लोक ज्या लोकांना आपण निवडून देत आहे, आज गोरगरीब लोकांची जमीन हिचकून घेत आहे. एक एक पुढारीची अठरा अठराशे कोटीची जमीन आहे, त्यांचे जे आमचे चमचे अलाल दलाल लोक आहे त्यांची पण दो दो हजार कोटीची जमीन आहे आज पुण्यामध्ये. आणि गोरगरीब लोकांची एक एक एकर जमीन सुद्धा सोडत नाही हे लोक. पुण्यामध्ये असे मुद्दे आहे मोठे प्रमाणामध्ये. आणि जमिनीमुळे खून खराबे, आज नेता लोकांनी, आज पुढारी लोकांनी, ज्या लोकांनी आपण वर्षोवर्षपासून जिंकून दिला त्या लोकांनी आपल्याला काय दिला? तो आपली जमीन हिसकून घेतली, नशा दिला, ड्रग्स दिला. मी खुद येरवडामध्ये होती, पंचेचाळीस दिवस बघितला मी स्वतःच्या डोळ्यातून की काय अवस्था आहे पुण्याची. नशा दिलेला आहे, नशेची गोळ्या, व्हाईटनर आणि काय काय असतात, गुटखा पुटका जो जे जे असतात, मला तर जास्त माहिती नाही हे नशेची वस्तूचे बद्दल. तरी पण जे ड्रग्स ड्रग्स इतना मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. अरे आज एक बिसलरी की बॉटल जरी आपल्याला खरेदी करायचं आहे तो आपण सिस्टममध्ये राहून आपल्याला खरेदी करावं लागते. कसं इतके शराब, नकली शराब, हे धंदे कोण चालवत आहे? हे नेता लोकांचे सगळे धंदे आहे. कला केंद्र ह्यांचे, दारूचे कारखाने ह्यांचे. फक्त आपले मुलाबाळांना ज्यांनी झेंडे उचलले, सतरंजा उचलली, त्यांना काय भेटलं? फक्त जे दारूचे कारखाने, दारूचे कारखाने ह्यांचे, पण पी पिणेवाले जे आहे ते गोरगरीब लोकांचे मुलाबाळा. तर हे सगळी गोष्टी जरी संपवायच्या आहे आपल्याला पुण्यामध्ये, तो स्वराज्य शक्ती सेनाचे नवीन लोक उमेदवारी भरा आणि न जनताला पण मी निवेदन करणार की तुम्ही लोक भी पण लोकांना, नवीन लोकांना संधी द्या, निवडून द्या. धन्यवाद. आज सगळी जरी सगळे जरी गप्प बसले, मी पण गप्प राहू शकत होती, है ना. पण मी विचार केला ज्यावेळी मी बघितलेला की बघितला की इतके मोठ्या प्रमाणामध्ये इतका अन्याय अत्याचार सुरू झालेला आहे, त्या बघताना मी निर्णय घेतला की नाही, कोणाला कोणातरी व्यक्तीला आज एक मोठा कदम उचलण्याची गरज आहे, त्याच्यासाठी निवडणूक लढण्याची पण गरज आहे. क्योंकि जरी सत्तामध्ये नाही आले चांगले लोक तो कुठे करणार? समाजसेवी म्हणून तुम्ही काम करू शकत नाही हे महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारतामध्ये पण. क्योंकि
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढणार का मग तुम्ही?
हां, स्थानिक स्वराज्य निवडणूक जिथे आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, सगळे स्वराज्य शक्ती सेना पक्ष लढणार आहे.
कुणासोबत?